Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. नव्याने स्थापन झालेल्या अहद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने काल दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी सोलापुरातील रामवाडी परिसरात एक भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. इंस्टाग्राम रील्स आणि सोशल मीडियाच्या विळख्यात सापडलेल्या या युगात या उपक्रमाने सामाजिक जागरूकता आणि सेवाभावाचा आदर्श निर्माण केला आहे. या शिबिरात 450हून अधिक रुग्णांनी मोफत आरोग्य तपासणी आणि औषधांचा लाभ घेतला. या शिबिरात नेत्र तपासणी, दंत तपासणी, ईसीजी, रक्तगट तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी, सर्वसाधारण आरोग्य तपासणी आणि औषध उपचाराची व्यवस्था करण्यात आली. या शिबिरात स्थानिक वैद्यकीय तज्ज्ञ, डॉक्टर्स आणि स्वयंसेवकांनी सहभाग घेऊन रुग्णांना दर्जेदार सेवा प्रदान केली. मोफत तपासणी, औषध वितरण आणि रोगांबाबत मार्गदर्शन यामुळे विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मोठा आधार मिळाला. तसेच या शिबिरामुळे तरुण पिढीमध्ये सामाजिक कार्याबाबत प्रेरणा निर्माण झाली. सोशल मीडियाच्या या युगातही सामाजिक कार्याला प्राधान्य देता येते, हे या ट्रस्टच्या तरुणांनी दाखवून दिलं. आम्हाला मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहून भविष्यात अशा आणखी उपक्रमांचे आयोजन करण्याची प्रेरणा मिळाली, असा विश्वास ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष युसुफ शेख यांनी व्यक्त केला. अहद चॅरिटेबल ट्रस्टचा हा पहिलाच मोठा उपक्रम असून त्यांनी समाजसेवेच्या क्षेत्रात एक नवा पायंडा रचला आहे. हा उपक्रम तरुणाईसह सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. शिबिर उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट इस्माईल शेख हे होते, तर वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद, ॲडव्होकेट सिराज शेख, Janshakti News चॅनलचे मुख्य संपादक इलियास सिद्दीकी, माजी नगरसेवक किसन जाधव, अय्यूब मंगलगिरी, वळसंकर, प्रहारचे जमीर शेख, गणेश डोंगरे, ट्रस्टचे अध्यक्ष अन्सार शेख, सहसचिव समीर शेख, उपाध्यक्ष नदीम शेख, खजिनदार मुसा मुल्ला आणि सलगर वस्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदींची प्रमुख उपस्थिती होती. शिबिर यशस्वी करण्यासाठी ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.